नमस्कार, मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज बघणार आहे आपण एक वर्षाच्या मुलीसाठी परकर पोलकं. एक मीटर मी खणाचा ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि यामधूनच आपण ब्लाऊज आणि परकर बनवणार आहे. अस्तर घेतलेला आहे, अस्तरचा वापर फक्त ब्लाऊजसाठी करणार आहे. तुम्हाला जर खालच्या स्कर्टसाठी करायचा असेल तर तुम्ही एक मीटर अस्तर घेऊ शकता. तर इथे बघा, यामधून जेवढं मला टॉप पार्टसाठी अस्तर लागणार आहे तेवढं मी कट करते. चार फोल्ड घडी आहे आठ इंचाची आणि उंचीला ब्लाऊज तयार ठेवायचा आहे आठ इंच, नऊ इंचावरती मार्किंग केलं आणि एवढा भाग इथून कट करून घ्यायचा आहे. ब्लाऊजमध्ये नेहमी आपण तयार ब्लाऊजची जेवढी उंची असते त्यामध्ये एक इंच एक्स्ट्रा घेऊन कटिंग करत असतो, तर इथं पण त्याच पद्धतीने करायचं आहे. हा भाग मी कट करून घेतला. आता यावरती आपण ब्लाऊजची मापं बघूया. तर अगोदर घडी बघा, ही डबल फोल्ड आहे आणि एकदा फोल्ड केले की चार फोल्ड होते, म्हणजे बॅक आणि फ्रंट एकत्र कट होईल. तर इथे व्यवस्थित असं करून घ्या. आता फोल्ड बाजूकडून मापं टाकायचे आहेत. तर समोरच्या बाजूला आहे फोल्ड बाजू, शोल्डर ठेवायचे आहेत साडेचार इंच आणि मुंडा उंची ठेवायची आहे चार इंच, साडेचार इंचही ठेवू शकता. त्यानंतर इथे घ्यायचा आहे आपल्याला छातीचा चौथा भाग साडेपाच इंच आणि दीड इंचाचं शिलाई मार्जिन ठेवायचं आहे. तर हे बघा, साडेपाच इंच छातीचा चौथा भाग घेतलेला आहे, तेवढंच माप सेम आपल्याला खाली घ्यायचं आहे. जेवढं वर घेतलेलं आहे तेवढं साडेपाच प्लस दीड इंच आणि आकार देऊन घ्यायचा आहे मुंड्याचा असा गोल. ब्लाऊजची मापं एकदम लूज घ्यायची आहे, टाईट अजिबात घ्यायचं नाहीये. तर हे बघा, इथे आपल्याला आता गळा रुंदी घ्यायची आहे दोन इंच आणि पाठीमागच्या गळ्याची उंची ठेवणार आहे मी दोन इंच, पुढच्या गळ्याची उंची ठेवणार आहे तीन इंच. तर इथे दोन्ही मार्किंग करून घेतलेले आहेत. कटिंग कसं करायचं आहे ते बघा. याचा बॉक्स तयार करून घ्या, असा दोन बॉक्स तयार केलेत. आता हा झाला पाठीमागच्या गळ्याचा आकार आणि हा झाला पुढच्या गळ्याचा आकार. ठीक आहे, आता आपण याचं कटिंग करूया. तर केलेल्या मार्किंगप्रमाणे कट करायचं आहे. याला पुढचा मुंडा वगैरे काही कट करायची गरज नाही आहे, लहान बाळाचा हा ड्रेस आहे. तर इथे सगळ्यात अगोदर पाठीमागच्या गळ्याचं कटिंग करून काढा आणि त्यातून एक भाग साईडला करा. आता हा पुढचा आकार आहे तर हा कट करून घ्या. अतिशय सोपी कटिंग आहे आणि शिलाई पण खूप सोपी आहे. आता याला काय करायचं आहे, पाठीमागच्या बाजूला आपल्याला एक हुक लावायचा आहे, म्हणजे ब्लाऊज आपल्याला बाळाला वरून सहज घालता येईल. यासाठी दोन इंचावरती मी मार्किंग केलं गळ्यापासून खाली आणि इथे कट देऊन घ्यायचा आहे, कारण इथे आपण एक बटन लावूयात किंवा एक हुक लावूयात. तर हे बघा, हा असा भाग झालेला आहे, हा पाठीमागचा आहे आणि हा पुढचा आहे. यानंतर आपल्याला या कपड्यामधून ब्लाऊजसाठी अगोदर कापड आहे ते कट करून घ्यायचे. तर मी आडवी घडी घालून घेतलेली आहे, काठ एका बाजूला ठेवलेत आणि काठांचा वापर पण कसा करायचा आहे मी ते तुम्हाला पुढे सांगते. तर जेवढं कापड लागणार आहे ब्लाऊजसाठी तेवढं मी इथे हे कट करून घेते आणि हे काठ पण साईडला करते. तर खालच्या बाजूला दोरे आहेत, हे एकसारखं करून घेते. दोन भाग आहेत हे, एक बॅकला आणि फ्रंटला. या बाजूला फोल्ड आहे, हा मी कट करून घेते, म्हणजे याचे दोन भाग होतील. आपल्या ब्लाऊजसाठी लागणारं खणाचं कापड आहे ते कट करून झालेलं आहे. आता या राहिलेल्या पीसमधून आपण स्कर्ट बनवणार आहे. तर हे बघा, घडी अशीच ठेवायची आहे या पद्धतीने. आता याला अशी मी चार फोल्ड करते, म्हणजे माप टाकायला सोपं जाईल. आपल्याला याच्यावर फक्त उंचीचं माप टाकायचं आहे. तयार स्कर्ट करायचा आहे बारा इंचाचा. बारा इंचामधून आपल्याला दोन इंच वजा करायचे आणि साडेदहा इंचावरती मार्किंग करायचं. दहा इंच आणि अर्धा इंचाचं आपलं मार्जिन जाईल, म्हणून साडेदहा इंचावरती असं हे मार्किंग करून घ्यायचं आहे. तर दोन तीन ठिकाणी असं मार्किंग करा साडेदहा इंचाचं, म्हणजे आपली लाईन जी आहे ना ती अशी सरळ येईल. तर हे बघा, हे मार्किंग करून झालं. आता हे कट करून घेऊया. आता वरच्या बाजूचा जो पीस राहिलेला आहे त्या पीसमधून आपण याच्यासाठी बेल्ट बनवणार आहे. तर हे बघा, याचे असे दोन भाग आहेत, बेल्ट आणि आपल्याला याला नॉट्स पण करायचे आहेत. तर या राहिलेल्या पीसमधून आपण ते करून घेऊया. तर बेल्टसाठी मी मार्किंग करते पाच इंच उंचीचं मार्किंग आहे हे. असे दोन भाग करावं लागणार आहेत आपल्याला, कारण बेल्ट आहे त्याची रुंदी मग एवढा यामध्ये पुरणार नाही आहे. तर हे बघा, असं मी इथं फोल्ड करते, म्हणजे दोन्ही भाग समांतर कट होतील. आता याचा फोल्ड आहे तो कट करून घेऊया. शिलाई करताना मी दाखवते बेल्टचं कसं शिलाई करायचं आहे आणि कसा बसवायचा आहे. तर असे याचे दोन भाग झालेले आहेत, हे जॉईंट करून आपल्याला बसवायचेत. तर अशा पद्धतीने आपलं स्कर्टचं पण कटिंग झालेलं आहे. आता आपण शिलाई बघूया. तर सगळ्यात अगोदर आपण ब्लाऊज आहे तो तयार करून घेणार आहे. तर काय करायचं आहे आपल्याला, मेन पीसवरती सरळ भागावर अस्तर ठेवून घ्यायचं आहे. तर हे बघा, असं ठेवले कारण हा पूर्ण अस्तर आपण आतमध्ये उलटवून घेणार आहे. तर इथे आपल्याला गळ्याच्या आकारावरती टीप द्यायची आहे, अगदी कडेने टीप द्यायची आहे, म्हणजे एकदा अंतर ठेवून एकसारखी टीप देऊ शकता तुम्ही. एकसारखं मार्जिन सुटायला पाहिजे, कमी जास्त व्हायला नको, म्हणून एक दाबाचं अंतर ठेवायचं, पाव इंच होतं ते. तर हे बघा, इथे गळ्याला टीप देऊन घेतली. यानंतर आपल्याला मुंढ्यावरती टीप देऊन घ्यायची आहे. तुम्ही जर याला बाही बसवणार असाल, फुगा बाही वगैरे, तर ती पण छान दिसते, मग त्याच्यासाठी तुम्ही या बाजूला टीप नाही द्यायची. पण तुम्हाला जर स्लीवलेस ठेवायचा असेल ना ब्लाऊज, तर अशा पद्धतीने इथे हा पॅक करून घ्या. तर हे बघा, या बाजूला पण टीप देऊन घेतलेली आहे. आता दुसऱ्या बाजूकडे पण टीप द्यायची आहे. खणाचं कापड आहे, धागे दोरे खूप निघतात, तर तुम्ही या पद्धतीने शिलाई जर केली ना तर दोरे वगैरे निघत नाहीत, खूप छान होतो ब्लाऊज. आता इथे बघा, ब खालच्या बाजूचं जे कापड आहे ना ते कट करून घ्यायचं आहे आणि इथे पण एक टीप द्यायची आहे. ही टीप आपल्याला अर्धा इंच मार्जिन घेऊन द्यायची आहे.
एक सारखी टीप द्यायची आहे, कापड हाताने सरळ करायचं आहे. आता आपल्याला मुंढ्याच्या बाजूचं आणि गळ्यामधलं कापड जे आहे ते असं कट करून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूचं कट करायचं आणि यावरती छोटे छोटे कट द्यायचे, म्हणजे अस्तर आहे ते आतल्या बाजूला सहजरित्या पलटी होतो. तर या ड्रेससाठी खूप साऱ्या कमेंट येत होत्या, एक वर्षाच्या मुलीसाठी आम्हाला खणाचं परकर पोलकं दाखवा. तर आज हा व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती अपलोड झालेला आहे. तर इथे बघा, शिलाई कट नका होऊन देऊ, अगदी छोटे छोटे कट्स देऊन घ्या व्यवस्थित. कट देऊन झाल्यानंतर याला पलटी करून घ्यायचे. तर मी कसं करते बघा, या बाजूकडून हे आपल्याला पूर्ण असं पलटी करून घ्यायचं आहे. पलटी करताना सावकाश करा, कारण दोरे खूप निघतात खण कपड्याचे आणि मग ते कट करून काढावे लागतात, त्यामुळे कापड आपलं कमी होऊ शकतं. आता इथे शोल्डरला टीप मारून घेते. याच्यावरती तुम्ही प्रेस करून घ्या जर व्यवस्थित फिनिशिंग नाही आलं तर, किंवा कवर टीप पण देऊ शकता. तर इथे बघा, मी शोल्डरला अशी टीप देऊन घेतलेली आहे. आता साईडला पण पॅक करून घेते. फोल्ड वगैरे व्यवस्थित आहे का नाही ते पण चेक करायचे. कट टू कट कापड यायला पाहिजे आपलं, बाहेरच्या बाजूला अस्तर दिसता कामा नये अशा पद्धतीने ठेवायचे आणि टीप मारून घ्यायची आहे. सेम याच पद्धतीने आपल्याला बॅक पार्ट पण तयार करून घ्यायचा आहे. तर मी दोन्ही भाग दाखवणार आहेत कसे करायचे आहेत ते तयार. तर हे बघा, अशा पद्धतीने आपला फ्रंट आहे तो तयार झालेला आहे. आता एवढीच खणाची पट्टी राहिलेली आहे म्हणजे काठांची. आता याला मी कमरेवरती तर नाहीच लावणार आहे, इथे मी अशी उभी लावणार आहे कारण याचा लुक खूप छान दिसतो. तुम्ही तुमच्या काठांचा वापर तुमच्या आवडीप्रमाणे त्याची डिझाईन करू शकता. मध्ये एखादं फूल वगैरे करून लावू शकता किंवा क-, पूर्ण कमरेवरती पण ही पट्टी लावू शकता. तर अशा आपल्या दोन पट्ट्या राहिल्या होत्या, म्हणजे ही एक आहे आणखी एक आहे शिल्लक राहिलेली. तर त्या पट्टीचं मी खालच्या बाजूला म्हणजे स्कर्टला त्याचे लटकन बनवणार आहे, ते छान दिसेल. तर इथे फक्त एकच पट्टी अशी उभी लावून घेतेय. तर फोल्ड करून पट्टी लावायची आहे आपल्याला. इथे खालच्या बाजूला पण असं फोल्ड करायचं आहे कारण आपला फ्रंट आहे तो तयार झालेला आहे. चॅनेलवरती एक वन साइड मी असणारी खणाची फ्रॉक अपलोड केलेली आहे, त्याचं कटिंग आणि शिलाई, तो व्हिडिओ नसेल पाहिला तर जाऊन बघू शकता. तर या बाजूकडून जेवढी आपली शोल्डरची पट्टी आहे ना तेवढी साईज याची व्हायला पाहिजे, त्या पद्धतीने याला फोल्ड करून घ्या. तर इथे बघा फोल्ड करून घेतलेला आहे. यानंतरचा व्हिडिओ कोणता पाहायला आवडेल मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलवरती आणखी खूप सारे व्हिडिओ अपलोड आहेत, साड्यांचे ड्रेस आहेत, ब्लाऊज आहेत, लहान मुलांचे ड्रेस, फ्रॉक आहेत, तर नक्की जाऊन चॅनेलला भेट द्या. तर हे बघा खूप छान याचा लुक दिसत आहे. आता आपण बॅक आहे तो तयार करून घेऊया. तर याला पण सेम तसंच आपल्याला शिलाई करायची आहे मुंढ्याच्या बाजूला आणि संपूर्ण गळ्यावरती एक दाब अंतराने टीप देऊन घ्यायची आहे.
तर इथे मी एक दाब अंतर घेऊन व्यवस्थित याची टीप देऊन घेते. आता आपल्याला खाली हुकपट्टीसाठी आपण कट केलेला आहे ना, तर इथे खालच्या बाजूकडून अशी टीप द्यायची आहे. हे बघा, जसं मी दाखवलेलं आहे स्क्रीनमध्ये त्याच पद्धतीने व्यवस्थित कपडा पकडायचा आहे आणि छान आकाराप्रमाणे टीप द्यायची आहे, म्हणजे गळ्याचा आकार आहे तो देखील खूप सुंदर येतो. आता इथे मुंढ्याच्या आकारावरती मी टीप देते. यानंतर या बाजूच्या मुंढ्याच्या आकारावरती टीप द्यायची आहे. आपल्या चॅनेलवरती एक वर्षापासून दहा वर्षापर्यंतचे सगळे ड्रेस अपलोड होणार आहेत, कारण मला खूप सारख्या कमेंट येत असतात, एक वर्षाचा दाखवा, दोन वर्षाचा दाखवा, पाच वर्षाच्या मुलीसाठी दाखवा. तर सगळे ड्रेस मी अपलोड करणार आहे एक एक करून. तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला कोणताच व्हिडिओ म्हणजे मिस होणार नाही. सगळ्या प्रकारचे तुम्हाला कटिंग, शिलाई किंवा मापं समजून जातील. तर हे बघा, ही ही या ज्या ड्रेसची मापं आहेत ना ती मी अंगावरून घेतलेली मापं आहेत. तर तुम्हाला कटिंग सेम याच पद्धतीने करायचं आहे. मापामध्ये थोडासा तुमचा बदल असू शकतो. एखाद्याचं बाळ अगदी हेल्दी असू शकतं, त्याचं छातीचा चौथा भाग सहा येईल किंवा पाच पण येऊ शकतो. तर ते तुम्ही अंगावरून मापं घेऊनच ड्रेस आहे तो शिलाई करून घ्या. तर इथे बघा, सेम त्याच पद्धतीने कमरेच्या बाजूला अर्धा इंच मार्जिन घेऊन इथे ही टीप देऊन घ्यायची आहे. कट्स देऊन घेतलेले आहेत आपण पूर्ण गळ्यावर. आता याला पण त्याच पद्धतीने पलटी करून घ्यायचं आहे आणि यावरती प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचं छान दिसेल फिनिशिंग. तर हे बघा, व्यवस्थित गळ्याचा आकार वगैरे असा व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. टोक व्यवस्थित बाहेर यायला पाहिजेत. जर येत नसतील तर एखाद्या पिनाचा वापर करून तुम्ही ते बाहेर करू शकता. या बाजूला शोल्डर मी असे शिलाई करून घेत आहे. व्यवस्थित बोटाने कापड कर सरळ करून घ्यायचं आहे काठांचं. या बाजूला पण टीप देऊन घ्यायची आहे. फक्त एक मीटर पीसमध्ये आपण पूर्ण ड्रेस बसवलेला आहे. यातून पण थोडंसं कापड शिल्लक राहतं, तर त्यामध्ये तुम्ही लहान बाळाचं टोपडं बनवू शकता, म्हणजे पूर्ण सेट होईल ड्रेस ड्रेसचा आणि टोपड्याचा खूप छान दिसतो. तर हे बघा, अशा पद्धतीने आपला हा बॅग पण तयार झालेला आहे. इथे एक हुक आणि आय आपण करू शकतो किंवा एखादं बटन बसवलं तरीही चालेल. आता याचे आपल्याला शोल्डर जोडायचे आहे, तर एकावर एक ठेवून असं अर्धा इंच मार्जिन घेऊन इथे टीप मारायची आहे. डबल टीप द्यायची आहे शोल्डरवरती. खूप कमी वेळेमध्ये हा ब्लाऊज तयार होतो आणि स्कर्ट पण खूप कमी वेळेमध्ये तयार होतो. नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका तुमचा ड्रेस कसा झाला आहे ते.
तर इथे बघा आपल्याला आता हा जो ब्लाऊज आहे ना तो सरळ बाजूकडून फिटिंग करायचा आहे. तर इथे मी अगोदर सरळ बाजूकडून फिटिंग करते. त्या अगोदर आपण काय करूया, त्याला फोल्ड करून याची मापं बघूयात कशी आहेत ते. तर मधल्या बाजूला मी फोल्ड केलेलं आहे आणि इथून आपल्याला साडेपाच इंचावरती असं मार्किंग करायचं आहे, म्हणजे एकसारखं आपलं फिटिंग होईल. सेम दुसऱ्या बाजूला पण असंच करायचं आहे. फोल्ड बाजूकडून साडेपाच इंचावरती छातीचं माप आणि कमरेचं माप द्यायचं आहे. तर हे बघा याला आपल्याला सरळ बाजूकडून फिटिंग करायचं आहे ब्लाऊज अगोदर, म्हणजे जोडून घ्यायचा आहे आणि मग उलटा करायचा आणि केलेल्या मार्किंगवरती टीप देऊन घ्यायची, म्हणजे अनविजेबल आपलं स्टिचिंग होतं, धागे दोरे पण निघत नाही आणि दिसायला पण छान दिसतं. तर हे बघा दोन्ही बाजूला मी अशी एक दाब अंतराने टीप देऊन घेतली आहे. आता याला मी उलटं करून घेते. एक साईडला पट्टी लावल्यामुळे ब्लाऊजचा लुक पण खूप छान दिसतोय. तर हे बघा आता आपण जे मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगवरून फिटिंगची टीप देऊन घ्यायची आहे. लहान बाळांना शक्यतो जास्त टाईट कपडे शिवायचे नाहीत, कारण ते घालताना खूप प्रॉब्लेम होतो, हात बाहेर येत नाहीत किंवा डोक्यातून ड्रेस जात नाही. तर थोडासा लूजच पॅटर्न ठेवायचा आहे ब्लाऊजचा. या बाजूला पण अशीच टीप देऊन घ्यायची आहे. तर या पद्धतीने आपला हा जो ब्लाऊज आहे ना तो फिटिंग करून पूर्ण तयार झालेला आहे. याला मी नंतर एक हुक आणि आई बनवून घेते आणि अतिशय सुंदर दिसतोय. आता खूप सोप्या पद्धतीमध्ये आपण स्कर्टचं शिलाई कसं करायचं आहे ते पण बघूयात. पाठीमागून असा दिसतोय हा ब्लाऊज आणि पुढून असा दिसतोय. मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसा वाटला ते. आता हा ब्लाऊज मी साईडला ठेवते. आपण आता स्कर्ट आहे ना तो तयार करूया. तर याला अगोदर अखंड करून घेऊया, म्हणजे हे दोन भाग आहेत ना हे जोडून घेऊया. तर उलट बाजू आहे ती वर ठेवायची, सरळ बाजू आहे ती आत ठेवायची दोन्ही पण भागांची, आणि इथे अर्धा इंच मार्जिन घेऊन टीप देऊन घ्यायची आहे, म्हणजे हे अखंड होईल. आता आपल्याला याला प्लीट्स देऊन घ्यायच्या आहेत. तर आपल्याला साधारण एक दोन इंचाच्या प्लीट्स देऊन घ्यायच्या आहेत. याची साईज आहे ते अठरा इंच व्हायला पाहिजे टोटल. तर इथे बघा एक एक करून मी अशा सगळ्या प्लीट्स देऊन घेणार आहे. तुमचा कापड किती आहे बघून त्यानुसार तुम्ही प्लीट्स देऊन घ्या. जेवढा कमर घेर आहे ना त्या कमर घेरापेक्षा दोन इंच किंवा तीन इंच लूज ठेवायचं, जास्त लूज नाही ठेवायचं, कारण ज्यावेळेस आपण त्याची नाडी बांधतो तर ते बांधल्यानंतर ते बेल्टचं कापड खूप जास्त गोळा होतं, ते छान नाही दिसत. तर अशा पद्धतीने आपल्याला हा स्कर्ट बनवायचा आहे. तर हे बघा एक एक करून मी सगळ्या अशा प्लेट्स बनवून घेत आहे आणि अठरा इंच साईज होईल या पद्धतीने याला मी तयार करून घेणार आहे. तर टोटल म्हणाल तर याची ना ती दोन मीटर झालेली आहे, कारण दोन मीटर किंवा दीड दीड मीटर झालेली आहे, कारण आपण ब्लाऊजसाठी थोडासा यातून कपडा कट केलेला होता. तर हे बघा, याला एकदा मोजून बघा जेवढा आपल्याला भाग तयार पाहिजे तेवढा झालेला आहे का. तर इथे मी मोजून बघते आणि त्यानंतर मग जोडून घेते. तर हे बघा, बरोबर साडेनऊ इंच अर्धा भाग झालेला आहे. आता इथे आपण शिलाई करूया अर्धा इंच मार्जिन घेऊन, म्हणजे बरोबर ते नऊ इंच होईल, म्हणजे टोटल अठरा इंच. तर इथे बघा अर्धा इंच मार्जिन घेऊन मी जोडून घेते हा भाग, म्हणजे अखंड होईल. आता याला आपल्याला बेल्ट बसवायचा आहे. तर बेल्ट पण कसा बसवायचा आहे खूप सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला दाखवते. तर याला अगोदर आपण सरळ करून एकदा चेक करूया जेवढा घेर आपल्याला कमरेचा पाहिजे होता तेवढा तयार झालेला आहे का नाही ते. कमर घेरापेक्षा दोन ते तीन इंच आपल्याला लूज ठेवायचे. तर हे बघा, इथून असं मोजायचं तर हे नऊ इंच यायला पाहिजे, बरोबर नऊ इंच झालेला आहे. हे बघा, नऊ इंच होऊ देत किंवा दहा इंच झालं तरी काय हरकत नाही, पण यांना बेल्ट जास्त असा लूज नको होता, थोडासा त्या पद्धतीने मी बनवलेला आहे. तर इथे बघा, हे दोन तुकडे आपण कट केलेले होते, त्याला अगोदर जोडून अखंड करूयात. खूप कमी कपड्यामध्ये हा ड्रेस आपण बनवलेला आहे आणि स्कर्टला मी अस्तर लावलेलं नाही. तुम्हाला जर लावायचं असेल तर सेम याच पद्धतीने अस्तर पण लावून घ्यायचं आहे. आता याच्यावरती आपण माप टाकूया. तर याची घडी डबलमध्ये करायची आहे आणि दहा इंचावरती मार्किंग करायचे, कारण पुढच्या बाजूला फोल्ड करण्यामध्ये आपलं एक इंच जाणार आहे आणि नऊ इंचाचं बेल्ट तयार होईल. तर इकडे बघा, दोन्ही बाजूला मी असं हे फोल्ड करून घेते. खूप सोपी पद्धत आहे बेल्ट बसवण्याची. जर तुम्ही स्कर्टला अस्तर लावलं असेल तर या बेल्टमध्ये पण अस्तर लावून घ्या. हा ज्यांचा ड्रेस आहे त्यांना अस्तर नको होतं, त्यांनी बोलले लहान वर्ष एक वर्षाच्या मुलीला काही गरज वाटत नाही अस्तर वगैरे लावण्याची, कारण ड्रेस पण थोडासा जड होतो मग. तर हे बघा, या एका बाजूकडून असं फोल्ड करायचे, तर अर्धा इंच फोल्ड करून घ्या इथून, म्हणजे बेल्ट बसवायला सोपं जातं. एका बाजूकडून जोडला की बेल्ट आपला फिक्स होऊन जातो. तर असा पूर्ण तयार करून घ्यायचा, तिन्ही बाजूकडनं फोल्ड करायचं, एक वरच्या बाजूकडून आणि दोन्ही साईडला. तर आता बेल्ट बसवायचा आहे कसा आहे ते बघा. तर इथे बघा, जिथे आपण हे स्कर्ट जोडलेलं जी जागा आहे ना, तर इथे आहे, इथून स्टार्ट करायचं बेल्ट जोडायला. सरळ बाजूकडून जोडायला घेतलेला आहे बेल्ट मी आणि अशा पद्धतीने इथे आपण जोडून घेणार आहे. तर पूर्ण राऊंडमध्ये ही पट्टी बसवायची आहे. तर इथे बघा, व्यवस्थित असं ठेवून घ्या आणि अर्धा इंच मार्जिन घेऊन ही पूर्ण राऊंडमध्ये पट्टी अशी बसवून घ्यायची आहे. मार्जिन एकसारखं घ्यायचं आहे, कमी जास्त नाही करायचं. परफेक्ट बारा इंचाचा आपला स्कर्ट हा तयार होतो.
पट्टीनंतर काय करायचे, आतल्या बाजूकडे फोल्ड करायची ही. तर पूर्ण बेल्ट कसा बसवायचा असतो ते मी दाखवणार आहे तुम्हाला. तुम्हाला जर बेल्ट नसेल ना बसवायचा तर तुम्ही यामध्ये इलॅस्टिक पण घालू शकता. एका व्हिडिओमध्ये मी दाखवलेला आहे इलॅस्टिक कसं लावायचं असतं, तर तो स्कर्टचा व्हिडिओ आहे, नेटचा स्कर्ट आहे आणि त्यामध्ये मी इलॅस्टिक टाकून दाखवलेलं आहे. तर नसेल बघितला तो व्हिडिओ तुम्ही चॅनलवर जाऊन चेक करा. तर हे बघा, पुढच्या बाजूला थोडीशी पट्टी जास्त झालेली आहे कारण फोल्ड मी कमी केलेलं होतं एक इंच. तर इथे मी ही पट्टी थोडी अशी फोल्ड करून घेते. जरी समजा कमरेमध्ये स्कर्ट नंतर लहान पडायला लागला तर आपण उसवून या पट्टीची साईज वापर वाढवू शकतो आणि हा स्कर्ट थोडासा मोठा होईल मग. तर इथे बघा, आता असा हा आपला बेल्ट झालेला आहे. ही सरळ बाजू आहे. आता याला काय करायचं आहे, आतल्या बाजूकडे फोल्ड करायचा आहे. तर मी हा भाग आहे तो असा उलटा करून घेते, म्हणजे शिलाई करण्याला सोपं जाईल. तर धागे दोरे वगैरे सगळं वरच्या बाजूला सोडायचं आहे आणि इथे ही पट्टी अशी फोल्ड करायची आहे आणि इथे टीप द्यायची आहे. तर व्यवस्थित सगळं जे शिलाईचं मार्जिन आहे ना ते आतल्या बाजूला टाकायचं आहे. पुढच्या बाजूला टीप लॉक करून घ्या आणि इथे सगळीकडे अशी टीप देऊन घ्यायची आहे. व्यवस्थित खालच्या बाजूकडून कापड आहे ते सरकवून घ्यायचं आहे, कारण बऱ्याचदा असं होतं आपण वरच्या बाजूला शिवत जातो आणि खाली कापड पूर्ण गोळा झालेलं असतं. असं व्हायला नको म्हणून प्रत्येक वेळी हाताने खालच्या बाजूचं कापड खालच्या बाजूला सरकवून घ्या आणि यावरती पूर्ण पट्टी अशी बसवून घ्या, म्हणजे कापड पण अडकत नाही आणि फिनिशिंग पण छान येतं. थोड्या थोड्या अंतरावरती पकडून याला टीप देऊन घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपला हा स्कर्ट पूर्ण झालेला आहे. बेल्ट बसवल्यानंतर याला नॉट्स करायचे आहेत आणि त्यांना त्या नॉट्सला लटकन करायचे आहेत. खूप कमी वेळेमध्ये तयार होणारा हा ड्रेस आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा मला तुमचा ड्रेस कसा झाला ते, आणि नाही काही समजलं ते देखील मला कमेंटमध्ये विचारा. हे बघा, पूर्ण बेल्ट असा बसवून झालेला आहे. यानंतरचा व्हिडिओ कोणता बघायला आवडेल तुम्हाला ते देखील मला कमेंटमध्ये सांगा. तर अस्तर लावलेलं नाही याला, एवढा काही जास्त फरक पण वाटत नाही, कारण खणाचं जे कापड आहे ना ते खूप छान आहे. तर इथे बघा, करेक्ट उंची याची बारा इंच झालेली आहे. आता याला मी आतमध्ये नाडी टाकून घेणार आहे. तर मी स्टिच करून घेतली आहे. हे बघा, जेवढी तुमच्या स्कर्टची उंची आहे ना तिथंपर्यंत पण तुम्ही याची उंची ठेवू शकता. तर इथे बघा, व्यवस्थित यामध्ये पिनाच्या साहाय्याने मी आतमध्ये टाकून घेत आहे आणि त्यानंतर मग याला आपल्याला नॉट्स बसवायचे आहेत.
नाडीचा ड्रेस जर तुम्हाला नसेल व्यवस्थित वाटत तर तुम्ही याच बेल्टमध्ये इलॅस्टिक पण घालू शकता. त्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन बघा इलॅस्टिक कसं घालतात ते खूप सोप्या पद्धतीमध्ये मी दाखवलेलं आहे. आता हे खणाचे एवढे दोन तुकडे राहिलेले होते, याचे मी दोन लटकन बनवते, कॉन्ट्रास्टमध्ये छान दिसतात. तुम्ही दोन तीन एक्स्ट्रा बनवू शकता जेवढे तुम्हाला पाहिजेत तेवढे. तर याचा लुक पण खूप छान दिसतोय, प्लेटेड असा आपला हा ड्रेस तयार झालेला आहे. चॅनलवरती आणखी खूप सारे ड्रेस ब्लाऊज व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते नसतील व्हिडिओ पाहिले तर तुम्ही जाऊन बघा आणि मला कमेंट करून सांगा. याच्या व्यतिरिक्त कुठला व्हिडिओ जर बघायचा असेल तर ते देखील तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. तर हे बघा, दोन्ही बाजूला असे लटकन आहेत ते लावून झालेले आहेत आणि स्कर्टचा लुक पण खूप छान दिसत आहे. हा आपला ब्लाऊज आणि स्कर्ट एकाच व्हिडिओमध्ये मी कटिंग आणि शिलाई दाखवलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पूर्ण अंगावरच्या मापावरून हा बनवलेला ड्रेस आहे. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओ.